Hello friends, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. अगदी झटपट मुलांसाठी तयार होणारं टी टाईम स्नॅक्स किंवा मुलांना टिफिनसाठी द्या पोटॅटो बाईटची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. 3 छोट्या आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. उकडून घेतल्यानंतर साल काढून थंड होऊ द्यायचे आणि असे मॅश करून घ्यायचे. छान बटाटे असे चुरून घ्यायचे. मुलांना काहीतरी चटपटीत खायला हमखास लागतं, तर असं तुम्ही टिफिनमध्ये एक स्नॅक्स म्हणून देऊ शकता. छान व्यवस्थित चुरून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये 1 वाटी कॉर्नस्टार्च, मक्याचं जे पीठ राहतं ते टाकलेलं आहे. 1 चम्मच चिली फ्लेक्स आणि पाव चम्मच ऑरिगॅनो. नसलं तर काहीच हरकत नाही आहे, फक्त चिली फ्लेक्स ॲड करा. आणि चवीनुसार मीठ, मी इथं अर्धा चम्मच मीठ वापरलेलं आहे. आणि व्यवस्थित हाताने मॅश करून घ्यायचं, चुरून घ्यायचं एकत्रित करून. आता इथे 3 मध्यम आकाराचे, एकदम मोठे नाही आणि खूप छोटे नाही, असे 3 बटाटे उकडून घेतलेले आहेत. त्यासाठी 1 वाटी कॉर्नस्टार्च घेतलेला आहे. तर 3 बटाटे आणि 1 वाटी कॉर्नस्टार्च असं हे याच्यामध्ये म्हणजे आणखीन शिल्लक टाकण्याची गरज नाही आहे. आणि घट्टसर असं हे बॅटर मळून घ्यायचं, पाणी न वापरता, पाणी न टाकता. अजिबात पाण्याचा वापर न करता कॉर्नस्टार्चमध्येच व्यवस्थित मळून घेतलेला आहे बटाटा आणि ते एकत्रित करून आता हे थोडंसं 5-1 मिनिट साईडला ठेवायचं. आणि त्यानंतर छोटे छोटे एकदम आपण गुलाबजामुनला जसे गोळे घेतो तसा आकाराचा गोळा घ्यायचा आणि अशी काटा चम्मच त्याच्या साहाय्याने अशी त्याला एक डिझाईन काढून घ्यायची. बघू शकता अगदी सोपी दिसायला अशी छान डिझाईन दिसते. बघू शकता सहज असे तयार होतात. तर अशाच पद्धतीने मी सर्व तयार करून घेते. पाहिजे तसं तुम्ही ज्या आकाराचे पाहिजे तसा शेप द्यायचा आहे तसे देऊ शकता त्या त्या आकाराचे. तर तेल गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये, छान कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम मिडियम टू हाय फ्लेमवर हे व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे.
आणि 1 मिनिट झाल्यानंतर बघू शकता टर्न करून घ्यायचे, असे पलटून घ्यायचे. 2 ते 3 मिनिट हे व्यवस्थित होण्यासाठी लागतात. तर मीडियम गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि त्यावर व्यवस्थित हे छान कुरकुरीत होऊ द्यायचे, म्हणजे हे भरपूर काळ कुरकुरीत राहतील. जर तुम्ही तेलाचं म्हणजे गॅसची फ्लेम कमी ठेवली आणि तेल म्हणजे व्यवस्थित कडकडीत तापलेलं नसलं तर हे तेल ॲब्झॉर्ब करू शकतात. त्यामुळे गॅसची फ्लेम मिडियम टू हाय ठेवायची आणि तेल कडकडीत सुरुवातीला गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर हे फ्राय करायचे. तर अशाच पद्धतीने सर्व फ्राय करून घेते आहे. तर ही रेसिपी आवडली असेल तर असे बनवून बघा, मुलांना खायला द्या आणि आवडल्यास व्हिडिओ आवडला, रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की व्हिजिट द्या आणि व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करायला तर विसरूच नका. अशाच पद्धतीने दुसरी बॅचसुद्धा तळून घेते आहे. पुन्हा एकदा असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता छान कुरकुरीत असे पोटॅटो बाईट्स तयार झालेले आहेत. तर नक्की बनवून बघा. मुलांसाठी कधीतरी असा तळलेला पदार्थ बनवायचे असतील तर नक्की बनवून बघा आणि मुलांना टिफिनला द्या, खायला द्या. टोमॅटो केचपसोबत तर हे अप्रतिम लागतात. क्रिस्पी पोटॅटो बाईट्स तयार झालेले आहेत. तर हे तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा बॅटर बनवून बाईट्स बनवून ठेवायचे आणि वेळेवर तळून खायच्या. तर आजची रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. नवीन असतील तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.